पुणे Pachora bus MH 20 BL 2409 Pachora आगार बस. या बसने मी काल स्वतः मालेगाव ते पाचोरा प्रवास करत असताना मिळालेला अनुभव सध्या आपण बघत आहोत. रस्ते अपघाताचे प्रमाण खूप वाढले आहे. अशातच प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी हा व्हिडिओ मी स्वतः काढला आहे. यामध्ये अत्यंत भंगार झालेली ST महामंडळाची गाडी MH 20 BL 2409, तिची स्टेअरिंग ही नीट हँडलिंग न करता येत असताना, रस्ता चांगला असताना सुद्धा स्टेअरिंग व्हायब्रेट करून गाडी इकडे तिकडे चालत होती. आपण बघू शकता ड्रायव्हर कशा परिस्थितीमध्ये गाडी चालवत आहे. जर का चुकून इकडे तिकडे तोल गेला तर अपघात झालाच म्हणून समजा. शेकडो प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचे काम जर कोणी करत असेल तर याकडे प्रशासनाने लक्ष द्यायला हवे. अशा प्रकारच्या बसेस आता रिटायर करण्याची वेळ आली आहे, तरी याकडे कोणाचेही लक्ष नाही. खरं तर ड्रायव्हर दादांचे कौतुक करायला पाहिजे की अशी बस त्यांना हँडलिंग होत नसताना सर्व प्रवाशांना सुरक्षित घेऊन पाचोरा आगारात आणली. पण आपण ही गोष्ट किती गंभीर स्वरूपाची आहे संबंधित ST महामंडळ अधिकाऱ्यांच्या लक्षात येत नाही का? जर अशा बसचा अपघात झाला तर किती लोकांना प्राणाला मुकावं लागेल हे ST महामंडळाला कळत नाही का? अशा खटारा बसेस बिनधास्त रस्त्यावर धावत आहेत. महाराष्ट्र राज्य महामंडळ संबंधित बस पाचोरा आगार यांनी याकडे लक्ष द्यायला हवे व प्रवाशांच्या जीवाची बाजी न लावता सुरक्षित प्रवास कसा होईल या गोष्टीला गांभीर्याने घ्यायला हवे. कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपले जीवन अमूल्य आहे. असे आवाहन श्रीकृष्ण विठ्ठल दुंदले, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जळगाव यांच्याकडून करण्यात आले आहे.
जय महाराष्ट्र. ही बघा पाचोरा आगाराची गाडी नंबर, हे बसची हालत बघू शकतो आपण. ही बस आहे की खटारा गाडी काही कळत नाही. गाडीमध्ये एवढे प्रवासी बसले आणि एवढ्या प्रवाशांच्या जीवावर उठण्याचं काम हे प्रशासन करतंय. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने पाचोरा आगारने याकडे तात्काळ लक्ष द्यावं. आता एवढे प्रवासी, मी सुद्धा जीवाची म्हणजे बाजी लावून या बसमध्ये प्रवास करतोय. ड्रायव्हर दादा आपलं पूर्ण कॉन्फिडन्स बस चालवताय, पण त्यांची स्टेअरिंग बघा, स्टेअरिंग बघू शकतो आपण कशा प्रकारे कुठल्या मानसिकतेमध्ये काम करताय. आणि ते जर बस नाही काढायचं बोलले तर त्यांना डायरेक्टली सस्पेंड करायची धमकी मिळते. अशा प्रकारचा भोंगळ कारभार जर आपल्या सरकारचा असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही सदैव रस्त्यावर उतरायला तयार आहे सामान्य माणसासाठी. आपण बघू शकता कशा प्रकारे हे एवढ्या प्रवाशांच्या जीवाची पर्वा न करता चालू आहे.
एवढे प्रवासी बसले बसमध्ये. या प्रकारे स्टेअरिंग हलते. मुव्हिंग बघा, मुव्हिंग, व्हायब्रेशन बघा, व्हायब्रेशन किती होतं गाडी. बस आणि आईचा नंबर. बसमध्ये मी प्रवास करतोय आणि बघा, अशा पद्धतीने बसेस, रोड ऍक्सिडेंटचं प्रमाण यामुळे वाढत आहे की बसेसकडे लक्ष देत नाही गव्हर्नमेंट.